Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांनी मेमरी व्हेरिफिकेशनसाठी शुल्कासह अर्ज सादर केला आहे. त्यामुळे भूम परंडा वाशी तालुक्यातील अनेकांना संबंधित मतदान केंद्रावर ईव्हीएम मधील मतांची फेरमोजणी होईल या आशेवर त्यांचे समर्थक आहेत. मात्र निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार केवळ ईव्हीएम मधील मेमरीसह अन्य डेटा बरोबर आहे किंवा नाही याचीच पडताळणी होणार आहे. परंडा विधानसभा मतदारसंघामधील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांनी एक मतदान केंद्रावरील मशीनसाठी 40,000 रुपये, त्याकरिता सीएसटी 7,200 रुपये असे 47,200 रुपये प्रमाणे 18 मतदान केंद्रातील ईव्हीएमची तपासणी आणि पडताळणीसाठी 8,49,600 रुपये शुल्क भरूनही समर्थकांच्या अपेक्षेनुसार हाती काही पडणार नसल्याचे अनेकांचा हिरमोड होणार आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील 374 केंद्रावरील मतदान यंत्रे भूम येथील गोलेगाव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शासकीय मुलांचे वसतिगृह येथे सील करण्यात आले आहे. या सर्वच यंत्रामधील डाटा 45 दिवसांसाठी सुरक्षित ठेवला जाणार आहे. मतदान यंत्राचे गोडाऊन पुन्हा एकदा उघडले जाणार आहे. या मतमोजणीची प्रक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार राहुल मोटे यांच्या अर्जानुसार निवडणूक आयोगाचे अधिकारी, कंपनीचे तज्ज्ञ अभियंते, संबंधित उमेदवारांसोबतच्या प्रतिनिधींसमोर ही प्रक्रिया राबवली जाईल. ईव्हीएम मधील मेमरी किती वापरण्यात आली, थर्मल पेपर किती वापरला, ॲड्रेस टॅबसह अन्य डेटा बरोबर आहे किंवा नाही याची तपासणी केली जाईल. मशीनमध्ये चिप लावली आहे किंवा नाही याची पडताळणी केली जाईल. मात्र ईव्हीएम व्हीव्हीपॅटची कुठलाही फेरमोजणी केली जाणार नाही. मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे कार्यालय ईव्हीएम व्हीव्हीपॅटची मशीनच्या तपासणी आणि अन्य पडताळणी संदर्भामध्ये 5 डिसेंबर 2024 रोजीचे एक पत्र आहे. त्यामध्ये म्हटलं आहे की ईव्हीएम व्हीव्हीपॅटची संचालित प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीचा डेटा क्लिअर करण्यात येऊन अभिरूप मतदान मॉकपोल घेण्यात येते. अंतिमतः सीयूमधील डेटा आणि व्हीव्हीपॅट मशीन्समधील स्लिप्स यांच्या आकडेवारीमध्ये तफावतीबाबत निरीक्षण करण्यात येते. त्यावरून संबंधित संचातील ईव्हीएमचे कामकाज व्यवस्थित असल्याची खात्री करण्यात येते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.